गणपती बाप्पा मोरया हे माझं एक धमाल नाटक एकांकिका होती. म्हणजे आधी एकांकिका होती, नंतर त्याचं दोन अंकी नाटक केलं. म्हणजे अस्सल पुणेकरांनी अस्सल पुणेरी गणेशोत्सवावर केलेली ती कमेंट होती असं म्हणायला हरकत नाही. आणि ते सगळे अनुभव, ते सगळे प्रसंग मी माझ्या अवतीभोवती बघितलेले, अनुभवलेले होते. म्हणजे अगदी एक छोटासा हे सांगतो की गणपतीच्या स्टॉलवर ज्यावेळेला आपण मूर्ती विकत घ्यायला जातो त्यावेळेला ज्या पद्धतीने आपण गणपतीच्या मूर्तीचं शॉपिंग करत असतो त्यावेळेला आपण काय विचार करतो, त्या मूर्तीबद्दल काय बोलत असतो, त्यातलं काय बघत असतो, हे मी फार जवळनं अनुभवलेलं आहे. माझ्या मनात एक फक्त असा विचार आला की याच वेळी गणपतीची मूर्ती काय विचार करत असेल, ती कशी रिॲक्ट होत असेल, आणि या अशा पद्धतीच्या किंवा विसर्जित झालेले गणपती काय विचार करत असतील, विसर्जित झालेल्या गणपतींची काय अवस्था होत असेल, सार्वजनिक गणेशोत्सवाच्या मोठ्या मूर्त्या काय विचार करत असतील, त्यांना काय काय सहन त्या दहा दिवसात करावं लागत असेल, हे सगळं मी स्वतःही एक कार्यकर्ता असताना अनुभवलेलं होतं. पुणेकर म्हणून गणपती पाहत असताना अनुभवलेलं होतं. ते सगळे या गणपती बाप्पा मोरयामध्ये अस्सल अनुभव आलेले आहेत. त्यातला एक छोटासा प्रसंग आज मी तुम्हाला वाचून दाखवतो. सो एका गणपतीच्या मूर्त्यांच्या स्टॉलवरती श्री आणि सौ पवार येतात. काय पांडोबा, काय म्हणताय? अय्या, तुम्ही ओळखताय यांना? मग अगं लहानपणापासून आपण यांच्याकडूनच मूर्ती घेतोय. काय पांडोबा? हा मग अहो वहिनी, पवार साहेब लहान होते तेव्हापासून येत आहेत आमच्याकडं. अगदी लहानपणी गणपतीसाठी हट्ट धरायचा छोट्या मूर्तीसाठी, आता मोठा गणपती न्यायला येतात. बोला कुठला देऊ? यंदा जरा बघून घ्या हा बाई, गेल्या वेळचा आठवतंय ना, इथूनच घेतली होती मूर्ती. काय काय झालं गेल्या वेळी? अहो गेल्या वर्षीच्या मूर्तीला उजवा डोळाच नव्हता. अरा अहो मग आणायची ना मूर्ती परत, बदलून दिली असती. आपण मग एकदा बसवल्यावर कशी बदलणार? अहो रात्री गुपचूप आणायची. इश, काय ग ती ती वरची मूर्ती कशी वाटते? गणपती मनातल्या मनात खुश होतो. ए खपलो खपलो खपलो. कुठली हो? अगं मी मी ती ती लोडाला टेकलेली खालच्या रॅकवरचा. ए मी खपलो मी खपलो, लोडाला टेकलोय. ती नाही ग, ती सिंगल आपल्याकडे बघते, ती शेंद्री पितांबर घातलेली. नाही नको, पोटाचा शेप नाही बरोबर. ही येडपट आहे का? लंबोदर म्हणतात आम्हाला, आणि गणपतीचा शेप कसला बघतीये? त्यापेक्षा ही घ्यायची का? छे, दात केवढे पुढे आहेत त्याचे. हे फराळ्या, अंधारात उभा राहिला तर पहिले दात चमकतात याचे, इतके पुढे आहेत. का हा घ्यायचा? शी, ही काय मूर्ती आहे? ना रूप ना रंग. या पवार वहिनींना कानसुलात मारी ना मी आता. हे त्यापेक्षा ती मूर्ती घ्यायची का? शंकर, पार्वती आणि गणेश. नको बाई, मग तिघांची पूजा करावी लागेल, पुन्हा तीन तीन आरत्या. नुसता उंदीर घेऊन जा आमच्या इथला म्हणावं, पूजाही नको ना आरत्याही नको.
पांडोबा, यंदा मूर्त्या बरोबर नाही तर? अहो काय करणार, पेणला संप चालू होता, तिकडूनच मूर्त्या अशा आल्या. तेवढ्यात सौ दुसऱ्या शेजारच्या स्टॉलवरती, अहो अहो या स्टॉलवरची ही मूर्ती बरी आहे अहो. तिकडचा जो दुकानदार आहे खंडू, घ्या घ्या घ्या, आणि शिवाय अहो या मूर्तीबरोबर गणपतीच्या आरत्यांचं पुस्तक फ्री आहे. नको ग, ही बघ ना, ही मूर्ती तिरळी वाटते. साहेब ही मूर्ती घ्या, हिच्याबरोबर पाव किलो मोदक फ्री आहेत. साहेब आमच्या या मूर्तीबरोबर पहिल्या आणि शेवटच्या दिवशीचा प्रसाद फ्री आहे बरं का. <laughs> तुम्हाला असं वाटलं असेल की खरंच असं करतात का हो? मला स्वतःला असं वाटतं की मूर्त्या बघत असताना प्रत्येक जण या अशा पद्धतीने काही ना काहीतरी विचार त्या मूर्तीच्या आकाराकडं, मूर्तीच्या रूपाकडं बघून करत असतो. यात फक्त गणपतीला हे कळल्यावर गणपती काय बांधत असेल, त्याला काय वाटत असेल, हेही यात लिहिलेलं आहे. उद्याचा असाच एक स्टॉलवरचा किस्सा आहे, प्रसंग आहे की जिथे एक प्रेग्नंट नवविवाहित बाई आणि तिचा नवरा असे येतात. ते काय विचार करतात मूर्त्या विकत घेताना ते सांगेल.